ते नका
बॉल तुम्ही आणा पाहिजे, सगळंच आम्ही आणायचं का? हा, भाऊजीच फोन आलता का काका? बरं बरं, आले का ते?
अरे, त्या लोकांना बोला बॉल
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. ओके ओके बाबा, thank you thank you. हा, झाले, आले आले आले.
पप्पा कुठं पोहोचले ते?
आता आपल्या घराजवळ आले.
कोण
नाही नाही भाऊजी.
नाही, यांना बोल ना, यांना बोला ना. काय दिदीला कॉल भेटला का? बोललो होतो, ते पण घेऊन यायचं होतं. समायराचं होतं, पण समायरा बाहेरच आली.
जा
पाण्यामध्ये लागली जरा.
एन्जॉय एन्जॉय एन्जॉय, बिंदास.
हा.
हाय, नमस्कार युट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? मी पण बरी आहे. आम्ही आलो पिकनिकसाठी आणि इथं बनवतो आम्ही चिकन लॉलीपॉप बारवीवर.
निघाले का? ते बॉल भेटला असेल पोरांना घेऊन यायचा होता बॉल. हा हा, लवकर या लवकर या, टाइमपास नका करू. हा ठीक आहे ठीक आहे, मजा नाही येते इकडे, लवकर या. हा, कोळसा असेल बघा तुम्ही. हा, लवकर या.
पाण्यात घेऊन फिरू शकते. पाण्यात घेऊन फिरू उभी राहून अशी गोल.
प्लेट आणू घे.
मी फिरून असं. हा. नाही, दोन्ही पाया खालाय.
अरे, इथं पाणी हलवतो.
या सगळ्यांनी चिकन लॉलीपॉप खायला, एकच नंबर. आणि आम्ही आलो पाम काय म्हणतात क्वालिटीच नाही वाटत. किती वेळची फुकते, आगच नव्हती पेटत.
एका हाताने दोन.
आमचे कुत्रे पण आले, मांजरे पण आले, सगळे आले. तर आमची फॅमिली आली, माझी नणंद आली, अं, नंदाई आला, त्यांचे मुलं आले, दीर आला, मिस्टर आले, मी आले, मुलं आले. प्लेट काय आणली?
त्यांना म्हणा, दारू घेऊन या
<laughs>
दारू घेऊन या.
दारू दारू लागेल. ऑलरेडी अर्धा किलो. अरे माझ्या बाबूला खायचं फ्राय चिकन, चिकन खायचे माझ्या बाबूला, फ्राय चिकन खायचे माझ्या बाबूला, फ्राय चिकन खायचे.
दिलं पाण्यात टाकून. तू काय केलं बाबूला? काय केलं? पप्पांनी पाण्यात टाकून दिलं.
काय भारी फ्रेश फ्रेश
हम्म.
भरपूर होऊन जाईल एवढ्याच्या
हम्म? झालं, अर्ध झालं, अर्ध बाकी.
एवढ्याच होऊन जाईल.
हा हम्म तिकडून हे उड, हे जिथं जाळ आहे तिथं हे उडतं मग.
डोळ्यात पाणी जातं रे, पाणी चालू ठेवलं का?
उडून ते चांगलं भारी लागतं ते.
हा <laughs>
हा मग
पाण्यात डोळे
राख टाकून देऊ का थोडीशी?
फिरव ना ते.
फिरवलं मी. ये नाही, ये पण फिरवलं. ये
ते फिरतच नाही ते, ते एकाच बाजूने राहत.
हा, मग ते तवर चिपकत नाही, तवर फिरते. एक आहे, एक एक दोन दोन फिरले हे भाषा.
चटणी हीच आहे का? झाली चटणी?
चटणी झाली, टेस्ट केली नाही कोणी अजून. कांदा चटणी मीठ आता टाकलं, नरम होईल कांदा.
नरमच झाला पाहिजे तेव्हा माझी ते.
मी पाण्यामध्ये डायरेक्ट
नाही मग आजची बघ.
खाली कुठे टेकली, खाली मांडी घालणार. खाली मांडी घालायची.
हा.
काय करू?
चालू आहे बघ.
हम्म. आता चांगलं पेटलंय बघ, आपोआप धुवा निघायला लागला. या सगळ्यांनी चिकन लॉलीपॉप खायला, एकच number, tasty tasty barbecue.
barbecue
आणि कोणतं फार्म आहे? कोणतं फार्म आहे?
Venus farm Virar Vajreshwari
Venus फार्मला आलोय आम्ही सगळेजण picnic करायला, वे वज्रेश्वरी. आणि इथं भरपूर चांगलं वातावरण आहे, सगळं हिरवं हिरवं आहे. आणि आम्ही बनवतो आता चिकन.
barbecue.
तर एकच नंबर आहे. अजून खाल्लं नाही पण बनवलं मीच आणि मसाला पण बनवला इथंच आणि चटणी पण बनवली, कांदा चटणी.
चटणी पण बनवली.
अरे आपण श्वास घेतो ना, पोटामध्ये हवा लागते.
हा,
बस बस.
हे इकडचं कोळसा तुझं जमत जिथं आग लागलेली तो जवळ करायचा, लांब लांब करायचं.
आता हे झालं ना एवढं तर परत कोळसा हे करून ठीक आहे.
हम्म.
त्याला पण घ्या रे, त्याला पण घ्या.
नाही बा. हम्म.
एखादं झालं असेल ते
माझं ते हे घेणार का?
हा हा
पुढचं झालंय, पुढचं झालंय, घेणार का
बघू.
हे पुढचं?
हा टाक. अजून नाही झालं ते.
हम्म. गरम आहे नाही का तसं?
नाही कच्चं आहे अजून, झालं नाही.
एकच नंबर ना. मसाला मी बनवला, अद्रक, लसूण, कोथमीर, पुदिना आणि चिकन टिक्काचा मसाला, बाकी काहीच याला लावलं नाही आणि मीठ.
अरे याला पण घ्या.
तर असं बनवलं ना, एकच नंबर होतं. तर आम्ही आणलं दोन किलो मटण, दोन किलोमध्ये चिक चिकन आणलं, सॉरी मटण नाही, चिकन आणलं. तर दोन किलोमध्ये एवढं, तर अजून भरपूर पडलं आहे. तर असं थोडं थोडं करून बारा तेरा जण आहेत, तर बारा तेरा जणांना दोन किलो काफी आहे. संध्याकाळी आम्हाला आहे चिकनचं कालवण, राईस. आणि कसं वाटलं? भारी आहे, एक नंबर, एक नंबर म्हणजे.
एक नंबर.
तर संध्याकाळचं जेवण आमचं आहे चिकन ग्रेव्ही अं, तांदळाची भाकर का ज- ज्वारी?
तांदळाची भात.
तांदळाची भाकर आणि राईस. जिरा राईस का साधा राईस?
साधा राईस.
मी जिरा सांगितला.
हा, जिरा राईस.
जिरा राईस. तर अं, तो व्हिडिओ तो तुम्हाला बघायला भेटेल, हा पण व्हिडिओ बघायला भेटेल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. माझ्या चॅनलवर नवीन अस <laughs> माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि चॅनलला बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका.
येस, लाईक आणि शेअर नक्कीच करा.
आणि कुठून कुठून माझे व्हिडिओ बघता ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि दुसऱ्याला शेअर पण करा, तुमच्या मित्राला, मैत्रिणीला. आणि असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा.
अरे एखादा मालक येते.
आणि इथला हा फार्म हाऊस तुम्हाला दाखवलाच आहे सगळ्यांचा.
हाय झालं.
ते भाऊ बहीण पण आहे, त्यांना पण
ठीक आहे.
हाय झालं.
दाखवून मी थोड्या वेळाने दाखवते, आता नाही. आता बाकीचे गेलेत बाहेर, ते आले का तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवतो.
दुसरी मांजर तुमची
ठीक आहे बस.
तर आमचे फॅमिली
एकच आहे.
नाही, ती तो निघत नाही, सात वर्षाचा आहे.
आणि आम्ही कोणत्या जागेवर आलो ते पण तुम्हाला पूर्ण दाखवतो.
वय झालं त्याचं आठ नऊ वर्ष ना तो.
आमचा खूप भारी होता हो, गेला.
हो, माझं यूट्यूब चॅनल आहे बरं का, Asha Danke म्हणून नावाने, Asha Danke.
हा,
आणि इन्स्टा पण आहे
इन्स्टा इन्स्टावर काय आहे?
Asha Danke, नक्कीच फॉलो करा.
आता इन्स्टावर टाकलं का युट्यूबला?
यूट्यूबला पण तेच आहे I D.
चला चला
हा, Asha Danke five eight five eight five eight five.
चल चल चला.
त्याला गरम लागतो म्हणून तो तिथं बसलाय.
त्याला पाण्यात टाकलं ना.
थंडी वाजते का?
हा, पाण्यात टाकलं होतं ना त्याला, त्याच्यामुळं म्हणून तो इथं बसला गपचूप.
परत त्यांना पाण्यात यायचं यार.
हा, बंद करा ना.
ते फिरव ना हे पुढचं.
हे बघा,
चिमटा आणू का चिमटा?
टाका टाका बस.
गरज नाही आता तुमच्या
परत ते खायला
बंद करा.
ते मामा
चिमटा कुठे गेला? मध्ये गेला वाटतं.
मध्ये घेऊन गेले.
काय करते?
याचं काय नाव आहे?
ऑगी.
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 हा, ऑगी, ते बघ काय म्हणतो.
हे आहे ना, काय करायचं ना, हाताने फिरव. ती कुठे गेले?
हाय ऑगी.
हा.
हा, ये याने ना
ऑगी, ते काय म्हणतो बघ.
हाय ऑगी.
ते बघ बोलत, ते बोलत बघ, तुला बोलत आहे, ते बघ, ते बघ आवाज येत तिकडं तिकडं तिकडं.
<laughs>
Oggy, hi hi.
तो बुकूनच स्वागत करतो सगळ्यांचं, बुकूनच.
नाही नाही, तो बोलतोय तुमच्याशी. शेपूट आलं तर म्हणजे बोलतो. हा.
हा, बोलतो, त्याचं बोलणंच असं आहे.
काय काय
हा, पप्पी घ्या ऑगी, पप्पी घे.
त्याला पाण्यात टाकलं ना म्हणून तो घाबरला.
पप्पी घे, पप्पी घे.
आता ते मी काय म्हणते, ऐकलं
आमचं फक्त सहाच महिन्याच होतं, पण इतका हुशार होता ना,
अरे सगळं
ते
तो सोडलंच नसतं. आता त्यांनी यांच्या बरोबर असताना खेळतच असतात.
काय देऊ? प्लेट देऊ?
नाही, अजून दुसऱ्या लावायच्या काडी.
हा.
ती एक काडी आणायची, ही झाली,
अरे वा, व्हेरी गुड. अच्छा, रोग आहे. खुर्ची लावली. थांब रे, ये थांब ना का दड्या.
ही झाली आहे, ही काढून घेऊ.
साईडला ठेवू इकडं, गरम राहील.
कोणती कोणती झाली? ती मधली झाली, ही झाली, काढ.
हम्म. याला असं फिरवायचं ते.
ती मधली काढ ना.
हम्म.
टिश्यू पेपर नाही आणले ना?
हम्म.
ए, वर चढून खाऊन घे ना. मस्त झालं, प्रोफेशनल.
पकड आणि खा. गरम आहे, गरम आहे हा.
हाताने पकडून खा.
हड्डी टाक.
जमतंय खायला? मग हे घे.
देते ना, थांब ना.
इकडे घे ना बेटा तू, इथे बस.
जवळ जवळ.
चालू कर ब्लॉग.
चालू आहे.
चिकन खायचं.
ओ my God,
ऑगीचंच लक्ष होतं ते.
आगीचं लक्ष होतं त्याच्या. भारी झालं, एकदम टेस्टी.
काय होतंय?
देते देते. हम्म.
हा.
खड्डे तोड पाते सिक्की सिक्की
क्या?
सिक्की खड्डे में तोड़ पाते ताड़ू नहीं सिक्की.
अरे लिंबू होता नाही, लिंबू लिंबू घे, लिंबू टाक.
हम्म. तिकडे घे.
इकडे.
कुठे
बाद झालं देवांश.
घे ना अजून.
चलो देखो देवांश दे.
संपलं.
हे काढ ना पुढचे.
खावते ना मला, तुला पण देते मी.
काय ठेवू शकतो?
माझी
तुला पाहिजे? हम्म?
त्या लोकांना काय दिसतं?
माझी चिमणी उडाली फुर फुर फुर. पप्पा, पाणी परत कमी झालं.
दोघं दोघं उभी आहे, काय टाकू यांना?
आता एवढं पाणी बाहेर उडवून हे बघ, हे बघ, हे मध्ये मध्ये येतं, याला अडवलं. हे बाहेर काढ, हे पण बाहेर काढ.
हे घे,
हे बघ, मध्ये केसाचं गोटा आहे बघ, त्या लोकांचा खालती बघ.
हे घे लिली. लिली, ए तू इकडे चारू,
हा, ते बघ खालती हात टाक. हा, ते बघ खालती खालती खाली. हे बघ, बघ, अरे बघ, इथे कोपऱ्यामध्ये हा, हे काढायलाच लागणार.
तिला खाऊ दे.
नक्कीच येते कोपऱ्यामध्ये लागणार. हे हे बघ, हे.
हम्म.
हो, साफ करायचं. हे बघ, हे बघ, हे बघ, केस.
नेऊ नको.
मला दम मारायची आहे.
ए
<laughs> त्या मग त्यांना काय बरोबर.
हे परत पाणी वाढवते.
मला दम मारायची आहे.
नंतर वाढवायला पाहिजे. नंतर वाढवायला पाहिजे.
कुठे आहे ते? बसले?
तास पडवले माझे.
मला दम मारायची आहे. मला दम मारायची.
पप्पा, हा काय बोलतो नेमकी विचारायला.
काय
हा लागून कोण?
बाजूला माझं ना
आणि तुला दोन बाहेर बाहेर येईल तर पाणी बाहेर काढतो.
हा.
बंद करून येतो ना.
मला दम मारायची आहे.
उभी राहा ना तशी. उभी राहा, उभी राहा, उभी राहा. उभी एका दिवशी उभा राहतो. कसं तोडणार पाण्यात? उभी राहा,
ए इकडे ये.
उभी राहा ना.
ए का रे, देते ना आकलून तुला.
<laughs> दादागिरी करतोय तिथं येऊन.
अरे
हा,
ए
हे घे चारू घे. हम्म.
अरे तुम्ही तिथे
लिलीला दिलं का? हा, तू ये, ये. हा, तेवढं.
हो, मी कसं आता तो एका ह्याच्यावरतीच बॅलन्स केला होता.
पाणी का वेळ बंद नाही.
तुझी चिमणी उडाली पुर पुर पुर. ए, ते गाणं पण नाही बनवलं, अंधार पडल्यावर बनवणार आहे.
मग स्पीकर तर असला पाहिजे ना.
याच्यावर बी लावता येतं.
हा बघू चल.
हा चला, याच्यावरच करू आपण. तुझी चिमणी उडाली बुर्र, तुझा पोट पटकी चकला.
मला पण यायचंय. मला पण यायचंय.
चष्मा घालून चष्मा घालूनच पाणी द्यावं लागतं.
मला पण यायचंय.
आम्ही बघा काय टाकलंय फुल मध्ये.
चष्मा घालून पाणी द्यावं लागतं.
आव. मला पण यायचंय.
ये ना. चष्मा घालून.
बसलीये मी पाण्यात बसलीये.
हा ये ये खाली.
जम मारायची आहे. जम मारायची आहे.
दम मारायची आहे.
नाही,
जम रे दम मारायची.
दम.
त्याला थंडी किती वाजली. ए, खुर्ची कोणी घेतली पाण्यात?
आम्ही इकडे ये.
अरे देवा, ये दीदीकडे ये.
पाण्यात उडी मार. वन टू थ्री.
नाही, नको नको ग.
अरे तसंच मारतो आई.
आता जास्त का?
हा मार मार मार, इकडं इकडे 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 ये.
बाई माझ्या नाकातच पाणी घातलं देवा.
ते खुर्ची कोणी घेतली खाली?
अरे आम्ही घेतले बस.
अरे बापरे.
तिकडे जाऊन बसते पण ते पाणी येते तर. अरे तिकडे जाऊन बस.
हो, मी किती पाण्यात वर आले.
सरक.
भारी वाटतं का त्याच्यावर?
हा
चला आता ये तू ये.
थांब एक मिनिट.
जास्त हा पप्पाला बोला ना.
उतर उतर खाली. उतर ना.
थांब ना. पाण्यात
काय झालं?
अरे इकडे तरी ये मम्मी.
पाणी द्यायचं ना, पाणी काय
इकडे तरी ये.
व्हिडिओ चालू केला मी आता.
अरे इकडे कर ना तो कॅमेरा. इकडे ये.
व्हिडिओ इकडे पाहिजे, माझ्याकडे पाहिजे व्हिडिओ.
पुर पुर
माणसं कॅमेरा इकडे कर.
माझ्याकडे कर व्हिडिओ, माझ्याकडे.
बत्ता बिर बत्ता पड.
ते पप्पा हा करते.
इकडे ये ना. इकडे ये.
दम मारो दम मारो दम मारो.
गरम पाणी इकडे.
आज नाही पोहोचत आहे.
थांब, मी तीन नेतो. थांब, राहू दे, तिथं तिथं राहू दे.
बस आता. ओ my God.
Video तिथं आहे ना?
गरम पाणी आहे तिकडे चांगलं पाणी.
व्हिडिओ तिथे ना?
ए मानसी, व्हिडिओ इकडे कर म्हणले ना.
कुठं लावलं
कोणाकडे? तुझ्याकडे आहे ना?
अरे
मला ते थांब बोलले.
राज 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 राज
हा ठीक आहे, चाल.
माणसं जवळ आहे ना व्हिडिओ?
हा हा
मम्मी अर्धा तासाचा झाला तो व्हिडिओ.
फिरव फिरव.
अर्धा तासाचा झाला तो व्हिडिओ.
दे. नाही, जास्त नको करायला. दे नाही, दे ना इकडं.
तो बा अर्धा तासाचा झालाय.
वर चढून घे असं. आणि ये लाव. हा याच्यात लाव, याच्यात लाव.
थांब ना थांब ना थांब.
Selfie selfie start.
सेल्फी स्टार्ट करा असं.
पाणी पडते पाणी.
हे फुल पडलाय, फुल पडलाय.
फोन पडन, फोन पडन.
नाही पण
कोण मारत होता बंबवर माझ्या?
चला आ जाओ सब,
तुझ्या खिशात पाणी घुसलेलं.
या सगळे.
तो बाहेर चलो. आम्ही मस्त मजा करतो आणि बाकीचे सगळे गेले बाहेर.
बाकीचे गेले फिरायला, आम्ही दोघ आणि पोरं.
मी चालले आता, बाय बाय.
हे बारीक पिल्लू पाकड बसला. चला आता व्हिडिओ लय मोठा झाला, पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखवते. तर अर्धे लोक आले का आता, आता ते लोक गेले बाहेर काय आणायला, तोपर्यंत व्हिडिओ स्टॉप करू आणि दुसरा व्हिडिओ नक्कीच बघा.
ओके.
चला बाय करा सगळ्यांनी.
नाच करावंच लागतं.
अथर्व, अथर्व इकडे जाऊन बघू ना किती फोटो.
बाय.